पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू व्यवसाय करणाऱ्या आणखी चौघांना पन्नास दिवसांसाठी सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी याबाबतचे आदेश दिले. टोळी प्रमुख ज्ञानबा दीपक धोत्रे, टोळी सदस्य गणेश यल्लाप्पा बनपट्टे, किरण माणिक धोत्रे, बाळासाहेब अंकुश पवार, सर्व राहणार जुनी वडार गल्ली अशी कारवाई झालेल्या चौघांची नावे आहेत. शहर व परिसरातील भीमा नदी पात्रातून वाळू चोरी सातत्याने होत असते. दरम्यान अशा प्रकारांना चाप लावण्यासाठी दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांना हद्दपार करण्याबाबतचे प्रस्ताव शहर पोलिसांनी पाठविले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी कामकाज चालवून पाठपुरावा केला. त्यानुसार चौघांना हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी दिले. पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, उपनिरीक्षक राजेश गोसावी, पोलीस नाईक सचिन इंगळे, हवालदार प्रसाद औटी, दिगंबर भंडगवाड, अनिश शेख यांनी सदर चौघांना ताब्यात घेऊन हद्दपारीच्या आदेशाची बजावणी केली.